झाला, त्या ठिकाणी निर्धार झाला की संपूर्ण Maharashtra मधील अठ्ठेचाळीस त्या ठिकाणी घ्यावे. आजच्या या Maharashtra अभिमान मेळाव्यासाठी आपल्या नाशिकच्या जिल्ह्यातल्या व शहरातल्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी देखील आपले संभाव्य उमेदवार विजू आप्पा करंजकर असतील, त्याचबरोबर असतील आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील अनेक पद आमच्या पाटील ताई असतील, त्याचबरोबर लोकसभेच्या युवक पदाधिकाऱ्यांना तिन्ही करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते आमचे सन्मित्र प्रथमेशजी गीते असतील, राणे असतील, काजलपुरे असतील, स्वप्नीलजी पाटील असतील, या सर्वांचं खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्रांनो, चौदामध्ये ज्याप्रमाणे Social मीडियामध्ये या सत्तेची भिजत लावली गेली.
साहेबांचा तर झंझावात हा संपूर्ण Maharashtra भरात सुरू आहे. आता पवार साहेब सुद्धा बाहेर पडलेले आहेत, त्यांच्या सुद्धा लाखोंच्या सभा होत आहेत. राहुल गांधी साहेब मला वाटतं कालच नाशिकला होते, आज मुंबईमध्ये, उद्या त्यांचा मुंबई येथे मेळावा सुरू आहे. आणि त्यामुळे एका बाजूला उद्धव साहेबांचा झंझावात, दुसऱ्या बाजूला पवार साहेबांच्या मोठ्या मोठ्या सभा, तिसऱ्या बाजूला राहुल गांधी साहेबांची यात्रा, या तिन्ही महाविकास आघाडीची एकत्रित जी काय Maharashtra मध्ये लोकप्रियता पाहता यांना किती चारशे पार विक्रांतजी सांगू दे, मी तुम्हाला हक्काने सांगतो हे लोक Maharashtra मध्ये तरी, बाहेरचं मला काय माहिती नाही, यांचे डबल डिजिटमध्ये सुद्धा जाण्याचे वांदे आहेत. कारण सर्वे काय येतात काय नाही मला काय माहिती नाही. आपण सगळे चॅनलच या लोकांनी विकत घेऊन टाकले. सर्वेमध्ये काय बोलतात काय नाही मला माहिती नाही. जनसामान्यांमध्ये जेव्हा आपण फिरत असतो, आणि मी तर युवा सेनेचा सचिव या नात्याने अगदी फार गडचिरोलीपासून कोल्हापूरपर्यंत वारंवार आमचे दौरे सुरू असतात, असा एकही सामान्य माणूस मिळत नाही तो सांगतो की तुमचं काम खूप चांगलं आहे, पण यावेळचं आमचं मतदान हे एकनाथ शिंदेना असेल किंवा अजित पवारांना असेल, एकही माणूस म्हणत नाही. ते तर सोडाच, पण असे अनेक लोक मात्र नक्की भेटतात की जे सांगतात की दोन हजार एकोणीस पर्यंत आम्ही शिवसेनेला मतदान करत नव्हतो, तुमच्या नेत्यांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आमच्या मनामध्ये काहीतरी वेगळं होतं, पण ज्या दिवशी ते मुख्यमंत्री झाले आणि ज्या पद्धतीने त्यांनी कोविडच्या संपूर्ण काळामध्ये Maharashtra ला हाताळलं, आतापासून ते शेवटचं मतदान आमच्या आयुष्याचं होईपर्यंत आमचं मतदान हे केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे साहेबांनाच असेल, असा एक खूप मोठा समाज आज आपल्या मागे उभा राहिलेला आहे. आज दीपक तू म्हणालास की काही इकडे मोठ्या संख्येने मुसलमान बांधव देखील उपस्थित आहेत, त्यांचा रोजा होता म्हणून रोजा सोडायला ते काही लोक उठून मागे गेलेले आहेत.
त्यापैकी मला काही इकडे दिसतंय. तुम्ही मला सांगा, ज्या वेळा कोविडची परिस्थिती या Maharashtra मध्ये होती, उद्धव साहेबांना जेव्हा बेड उपलब्ध करून देण्याची Maharashtra सरकारवर जबाबदारी होती, जेव्हा त्यांच्यावर औषध उपलब्ध करून देण्याची त्यांच्यावर जबाबदारी होती, एकदा तरी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारने एकदा तरी पाहिलं का कोण कुठल्या धर्माचा आहे? धर्मामध्ये कधी भेद केला? हा हिंदू आहे याला आधी भेट द्या, हा मुसलमान आहे याला नंतर भेट द्या, एकदा तरी असं झालं? कधी कुठली जात पाहिली? हा ओबीसी आहे याला असं करा, हा मराठा आहे त्याला तसं करा, हा ब्राह्मण आहे त्याला तसं करा, कधी पाहिलं? अडीच वर्ष तीन वेगवेगळ्या विचारांच्या पक्षांची एकत्रित सरकार चालू असताना एकदा तरी, एक तरी धार्मिक दंगल आपल्या या Maharashtra मध्ये झाली? तीन वेगवेगळे विचार, अनेक वर्ष शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे आपण विरोधात लढत होतो, पहिल्यांदा एकत्र आलो आणि एकत्र येऊन सुद्धा आजपर्यंत कधी जे घडलं नव्हतं ते घडलं. तीन पक्ष एकत्र येऊन सुद्धा एकही दंगल या Maharashtra मध्ये घडली नाही. याला म्हणतात नेतृत्व. आणि याच नेतृत्वाला घाबरून या लोकांनी महाविकास आघाडीचं सरकार पाडण्याचं पाप केलं. आज काय घडतंय या देशामध्ये, कशा पद्धतीने यांचं काम सुरू आहे तुम्ही मला सांगा. एवढ्या मोठ्या संख्येने युवक इकडे उपस्थित आहेत. दोन हजार चौदा साली जेव्हा आपण सुद्धा भाजप सोबत होतो तेव्हा काय आश्वासनं दिली होती? दोन कोटी युवकांना रोजगार देणार. मिळाले का रोजगार? सांगा, मिळाले का रोजगार? मिळाले असतील तर सांगा, कुठे गेले आपले रोजगार? Maharashtra चे हक्काचे रोजगार कुठे गेले? वेदांत फॉक्सकॉन एक लाख रोजगार देणारी कंपनी आपल्या Maharashtra त महाविकास आघाडी सरकारने आणली होती. जसं आपलं सरकार पडलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, नवीन सरकार आलं, कुठे गेली कंपनी? गुजरात. टाटा एअरबस प्रकल्प Maharashtra मध्ये आणला होता. जसं नवीन सरकार आलं, आपलं सरकार पडलं, नवीन सरकारने कुठे पाठवलं उद्योग? बल्क ड्रग पार्क पुण्यामध्ये येणार होतं. जसं नवीन सरकार आलं, आपलं सरकार पडलं, नवीन सरकारने कुठे पाठवलं? मग Maharashtra च्या युवकांनी काय करायचं? सगळं पाठवतायत गुजरातला. अजून काय आश्वासन दिलेलं? महागाई कमी करू. आठवतंय का? बहुत हो गई महंगाई की बार, अब की बार मोदी सरकार. आठवतंय की नाही? काकू हसतायत, काकू संघ फिरलो आणि प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये तीन पक्ष जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपली युवकांची टीमची जी काय संघटनेची ताकद आहे ती वाढतच चाललेली आहे. आणि तसाच आजचा हा जबरदस्त असा मेळावा माझी एकच खंत आहे की सिद्धेश, तुम्ही सगळ्यांनी आपलीच कुठेतरी ताकद अंडर एस्टिमेट केली असं मला वाटतंय. म्हणजे कमीत कमी दुप्पट किंवा तिप्पट आपल्याला खुर्च्या पाहिजे होत्या आणि आपण ज्या लॉनमध्ये घेतलं त्याच्याऐवजी आपण एखादं मैदान जरी घेतलं असतं तरी जेव्हा तीन पक्षाच्या युवक संघटना एकत्र येतात तेव्हा आपली एवढी ताकद आहे ती आपण भरू शकत होतो. त्यामुळे आज तरी ठीक आहे, पुढच्या वेळी जेव्हा कधी तीन पक्षांची आपण एकत्र सभा घेऊ, मेळावा घेऊ तेव्हा आपण त्याची दक्षता घ्यावी. खूप मोठ्या संख्येमध्ये युवती इकडे आलेल्या आहेत. आपल्या युवती सेनेचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो. अतिशय चांगली टीम तुम्ही सगळ्यांनी उभी केली आहे आणि म्हणून माझी उपस्थित असलेल्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जर तुमच्या अवतीभोवती कुठे युवती पदाधिकारी उपस्थित असतील तर कृपया त्यांना आपण बसायला खुर्च्या द्याव्यात. अनेक फर्स्ट टाइम मतदारांनी त्यांना मतदान केलं. बहुत हो गई महंगाई की बार, अब की बार मोदी सरकार. तुम्ही मला सांगा, महागाई कमी झाली की वाढली? दोन हजार चौदाला किती होतं पेट्रोल? पेट्रोल कितीला होतं? साठ पासष्टला होतं. आता कितीला आहे? एकशे दहा. कमी झालं की वाढलं? डिझेल कितीला होतं दोन हजार चौदाला? अठ्ठावन्न ला होतं. आता कितीला आहे? शंभर. कमी झालं की वाढलं? बरं, युएस डॉलर कितीला होता? आपल्याला माहिती असेल नसेल म्हणून मी सांगतो, साठ रुपयाला होता. एक युएस डॉलर म्हणजे साठ रुपयाला होता. आता किती झाले? नव्वदला जाऊन पोहोचलेले आहे. बरं, सगळं सोडा, हे वरचे विषय झाले. वडापाव कितीला होता? पाचला मिळायचा, आता कितीला मिळतो? वीस, पंधरा की वीस? आमच्या मुंबईला बरे अठरा मध्ये मिळतो. हा, तुमचं नाशिक जास्त महाग झालंय. म्हणजे कुठे पाच रुपयाचा वडापाव, कुठे वीस रुपयाचा. महागाई कमी झाली की वाढली? बरं, ते पंधरा लाख येणार होते, आले का कोणाकडे? गॅरंटी होती, कुठे गेली गॅरंटी? ती पण गुजरात. आणि म्हणून अशी अत्यंत जी काही आश्वासनं दिली होती त्यामध्ये एकही आश्वासनं या लोकांनी पूर्ण केली नाही. आणि म्हणून माझी आज उपस्थित असलेल्या युवकांना, युवतींना विनंती आहे की आता हे लोक जेव्हा कधी तुमच्या दारावर येतील, तुमच्या मित्रांपर्यंत येतील, तुमच्या परिवारापर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील परत एकदा आमची गॅरंटी, आम्हाला मतदान करा, तुम्ही केवळ त्यांना एवढंच सांगा की आता तुम्ही काय देणार, आताची तुमची गॅरंटी सोडा, गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही आम्हाला काय दिलं तेवढं सांगा. आणि आप्पा, आपला इंडिया आघाडीचा जो काही वचननामा मिळेल, जो काही आपण या नाशिक लोकसभेसाठी जी काही वचनं देऊ तो तर आपण घरोघरी पोचवूच, पण त्याच सोबत उपस्थित असलेल्या सगळ्या युवकांना, युवतींना माझी विनंती आहे की त्याच सोबत आपण घरोघरी दोन हजार चौदा सालचा भाजपचा वचननामा सुद्धा दिला पाहिजे. कारण नागरिकांना आपल्याला आठवण करून द्यायची आहे की दोन हजार चौदा साली भाजपने कोणती कोणती आश्वासनं केलेली आणि त्यापैकी आता कुठलंही झालेलं नाही.
मी मुद्दामून हा घेऊन आलेलो आहे, सगळं काही वाचत बसत नाही. पहिलं काय म्हणालेले, शंभर शहर बनवू. एक तरी शहर बनलं का? दोन हजार चौदा साली गाव होतं, आता शहर झालं. एक तरी आहे का Maharashtra त? एक तरी शहर आहे का? मग रोजगार, महागाई कमी करू, महिलांना सुरक्षित करू. खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला आणि युवक इकडे उपस्थित आहेत. दोन हजार चौदा साली तुम्ही असुरक्षित होतात, मोदी साहेब आले, आता सगळे सुरक्षित झाले का? काय फरक पडला? कुठे गेलं महिलांचं सक्षमीकरण? आणि म्हणून मी म्हणालो तसं, आपल्या वचननाम्यासोबतच आपल्याला त्यांचा वचननामा सुद्धा घरोघरी पोचवावा लागेल. कारण हा जो काही नॅरेटिव्ह तयार केला जातोय की भाजप शिवाय बाकी कुठला पक्ष इकडे नाहीच आहे, या सगळ्यांना सांगावं लागेल Maharashtra चं बाकीचं आम्हाला काय माहिती नाही, तुमची गॅरंटी. मोदीजींच्या सगळे अपयशाचे मुद्दे आहेत, त्याचा पाढा मी वाचलेला आहे. माझ्यानंतर आप्पा देखील त्याबद्दल मार्गदर्शन करतीलच. नाशिकचे जे काही स्थानिक मुद्दे आहेत ते देखील ते तुम्हाला सांगतील. पण या सगळ्यापेक्षा मला सगळ्यात जास्त ही निवडणूक महत्त्वाची वाटते. त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे येणारी निवडणूक ही आपल्या देशामध्ये लोकशाही टिकते की नाही हे ठरवणारी निवडणूक असेल. उद्धव ठाकरे साहेब हे वारंवार त्यांच्या भाषणामध्ये सांगतात की आजपर्यंत भारताच्या स्वातंत्र्यानंतर अनेक लोकसभेच्या निवडणुका आपल्या या देशामध्ये झाल्या, पण जर दोन हजार चोवीस ला परत एकदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी साहेब हे निवडून आले तर कदाचित ही या देशाची शेवटची निवडणूक होऊ शकते. देशातील लोकशाही ही संपू शकते. इतकं विचित्र वातावरण आपल्या देशामध्ये. मला माहिती आहे उपस्थित असलेले सगळे युवक म्हणत असतील की आपण तर तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आपल्याला असं बोललं पाहिजे, पण खरंच अशी काही परिस्थिती आहे का? आपण आज उपस्थित आहात, सगळे काही चोवीस तास राजकारण करणारे नसतील, कोण आपल्या जॉबमध्ये बिझी असेल, कोणाचं नुकतं लग्न झालं असेल, कोण जस्ट कॉलेजच्या बाहेर आलं असेल, सगळे आपापल्या आयुष्यामध्ये व्यस्त असतात. माझी आपल्याला विनंती आहे, कृपया थोडे दिवस इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या बाहेर येऊन आपल्या देशामध्ये किती विचित्र परिस्थिती तयार झाली याचा विचार करा. अख्खा निवडणूक आयोग जो एकेकाळी लोकशाहीचा स्तंभ मानला जायचा तो आज यांनी स्वतःच्या बुटाखाली ठेवलेला आहे.
जेव्हा शिवसेना फोडली, आपल्यामधनं चाळीस गद्दार या लोकांनी बाहेर काढले. खरं तर या गद्दारांनी शिवसेना जर त्यांना जमत नव्हती, उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत राहायचं नव्हतं, राजीनामे द्यायला पाहिजे होते, विरोधी पक्षात गेले असते, आपल्याला त्याबद्दल काही म्हणणं नव्हतं. पण यांनी काय सांगितलं, शिवसेना आमची. निवडणूक आयोगाने सांगितलं ज्याची शिवसेना आहे ते ठरवण्याकरता तुम्ही ॲफिडेव्हिट सादर करा. आपण साऱ्यांनी मेहनत केली, पंचवीस लाख ॲफिडेव्हिट आपण निवडणूक आयोगासमोर दिले. गद्दारांनी केवळ अडीच लाख ॲफिडेव्हिट जास्त त्यांनी सादर केले. तुम्ही मला सांगा, पंचवीस लाख ॲफिडेव्हिट जास्त की अडीच लाख जास्त? पंचवीस लाख एवढं तर मला वाटतं तीन वर्षाच्या पोराला सुद्धा कळेल. तरी निवडणूक आयोग म्हणतो तुमचे पंचवीस लाख असतील तरी देखील आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आम्हाला वरनं ऑर्डर आलेल्या आहेत आणि शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे आम्ही गद्दारांना देऊन टाकतो. बरं, आपल्यासोबत झालं त्याही पेक्षा भयंकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत झालं. आपल्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष ज्यांनी पक्षाची स्थापना केली ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे आज आपल्यामध्ये नाहीत. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तर संस्थापक अध्यक्ष शरद पवार साहेब ज्यांनी काही वर्षांपूर्वीच या पक्षाची स्थापना केली, त्यांच्यामधनं जेव्हा आमदार सोडून गेले, निवडणूक आयोग निर्लज्जपणे त्यांना सांगतो की भलेही तुम्ही पक्षाची स्थापना केली असेल, भलेही तुम्ही अध्यक्ष असाल, पण आजपासून तुमचा पक्षच नाही. ही चोरी आपल्याला पटणारी आहे? हे काय लोकशाहीमध्ये योग्य आहे? आज सुप्रीम कोर्टाची काय परिस्थिती आहे?
एकट्या उद्धव साहेबांच्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा बॅनर लावून लढलो होतो, तरी आमच्या या Maharashtra मध्ये त्रेसष्ट जागा निवडून आल्या होत्या. तरी विक्रांतजी त्रेसष्ट जागा तरीही एकट्याच्या जीवावरती शिवसेनेच्या या ठिकाणी त्रेसष्ट जागा निवडून आल्या होत्या. कोणता बॅनरवरती यांचे फोटो बिटो नव्हते. आज नाही, आता कमी का झाले ते मी सांगतो, त्याची हमी मी तुम्हाला देतो. का झाल्या कमी आकाश भाऊ, जागा का कमी झाल्या? मला यशवंतराव चव्हाणांचं फार पूर्वी एका व्यासपीठावरती सगळेच एकत्र आले होते, त्यावेळेला भाजप नव्हतं, संघ होता, संघ. आणि त्यावेळेला त्यांचं वाक्य होतं, या संघावाल्यांच्या पूजा अर्चा, कम्युनिस्टांचा मोर्चा आणि शिवसेनेवाल्यांनी किती काढल्या पर्चा तरी आमच्याच खुर्च्या. हे तुम्हाला माहित नसेल, मी तुम्हाला सांगतो यशवंतराव चव्हाणांचं. पण यशवंतराव चव्हाणांनी त्या वेळेला सांगितलं होतं, सगळ्यांची मैत्री करा, पण या संघावाल्यांशी कधी मैत्री करू नका, कारण एक हात एक हात आपल्या गळ्यात घालतील आणि दुसऱ्या हाताने त्या माणसाला आपल्याकडे ओढतील. ही अवलाद, ही अवकात त्यांची. आणि आज काय चाललंय?
वहीना काही जीवाची लाईन. अजितदादा म्हणजे सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचारी. अरे सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचारी तिसऱ्या दिवशी तिकडे राजस्थानमध्ये निवडणूक, राजस्थानच्या निवडणुकीमध्ये भाषण देतात आणि तिसऱ्या दिवशी यांच्या मशीनमध्ये ते झालं स्वच्छ. म्हणजे ह्या ज्या काही मानसिकता ह्या देशामध्ये ह्या दोघांनी चंगू मंगूंनी निर्माण करून ठेवल्या आहे त्याचा बदला घेण्याची वेळ आज आपल्यावरती आली आहे. मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगेन, तुम्ही तरुण आहात, तुम्ही ह्या सगळ्या मनामनावर बिंबवू शकता. दोन हजार चौदा साली वरुणजी आपल्या देशावरती सत्तर साल सत्तर साल काँग्रेसने क्या किया क्या किया हे म्हणतात ना, ज्या दिवशी आपला देश स्वतंत्र झाला त्याच्यापूर्वी सहाशे वर्ष मुघलांच्या ताब्यात हा देश होता. त्याच्यानंतरचे दीडशे वर्ष हा देश इंग्रजांच्या ताब्यात होता. पण ज्या दिवशी पंडित नेहरू ह्या देशाचे पंतप्रधान बनले तर ते यांच्यासारखं रडत नाही बसले. सब ले गए, सब ले गए, सब ले गए, काँग्रेस ने क्या किया, काँग्रेस ने क्या किया, काँग्रेस ने क्या किया. अरे काँग्रेस ने क्या किया, सत्तर वर्षाचं म्हातारं काँग्रेसच्या राज्यात नोकरीला लागला आणि ते सत्तर वर्षाचं म्हातारं पेन्शनवरती अख्खं घर पोचतं आणि तुमच्या राज्यातलं आमचं बारा बावीस वर्षाचं पोरगं मोठमोठ्या डिग्र्या घेऊन वन वन भटकतं, त्याला नोकरी मिळत नाही आणि दोन कोटी नोकरी देण्याचं आश्वासन देणारे तुम्ही हरामखोर गद्दारी ह्या देशवासियांची करता. त्यावेळेला बदला घ्यायची वेळ खऱ्या अर्थाने येत असते. घ्यावं लागेल, याशिवाय गत्यंतर नाही, ते आपल्याला पेटवावं लागेल. काय हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान शिकवत्या? हिंदू मुसलमान जर तुम्हाला खऱ्या अर्थानं शिकायचं असेल, आग्र्याच्या तुरुंगामध्ये औरंगजेबाच्या कैदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांच्या सोबतीला मदारी मेहतर होता, तो जातीचा मुसलमान होता. त्याला चार दिवस अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांची योजना माहीत होती. चार दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराज त्या टोपल्यात बसणार, पेटाऱ्यात बसून <clears throat> निघून जाणार आणि मला त्यांच्या बिछाण्यावर झोपायला लागणार. चार दिवस अगोदर त्यांना माहीत होतं. मुसलमान होता जातीचा, होता ना मुसलमान, पण मुसलमान असताना सुद्धा त्याला हे सगळं माहीत असताना सुद्धा त्याच्या मनात एकच ध्यास होता, एकच विचार होता, लाख मेले तर चालेल पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे, माझा राजा इथून तिला पोचला पाहिजे. माझं काय काय मुसलमान काय मुसलमान मुसलमान कळवता. आणि मग ज्या वेळेला दरबदरी अवलादी या मुसलमानांचं याचं त्याचं जाती जाती फेडा, दुसरं काहीच नाही. राम नाम जपना पराया मला अपना, एवढंच सगळं चाललंय, दुसरं काहीच नाही. ह्या देशाला दुसरं काहीच कोणी काही देऊ शकत नाही. पण प्रभू रामचंद्राची सुद्धा एक धारणा होती. वरुणजी मी तुम्हाला सांगतो, प्रभू रामचंद्राला वनवासात गेले, चार पाच वर्ष झाले भरताची प्रभू रामचंद्राची भेट झाली नव्हती.
भरताची प्रभू रामचंद्राची भेट नाही, व्याकुळ झाला होता भरत भेटीला. वनामध्ये गेले भरत भेटीला, दोन चार वर्षांनी भेट होते. भावाला प्रभू रामचंद्राला पाहिलं, कडकडून मिठी मारली रामाला भरताने. डोळ्यातून अश्रूचे अश्रू ओघळताय भरताने. रामाने कसं बसं भरताला खाली बसवलं, बसले दोघही भाऊ. त्यावेळेला शांत झालेल्या भरताला प्रभू रामचंद्राने एक विचारलं, काय रे बाबा, कसं चाललंय आपलं राज्य, काय करतोस, कशी आहे प्रजा, प्रजा सुखी आहे ना? काहीच नाही प्रभू रामचंद्रा, तुम्ही इकडे वनात आले, राजा दशरथ हरपले, त्याच्यानंतर तुमच्या पाद पादुका त्या गादीवरती ठेवून ते राज्य जे ज्याप्रमाणे राजा दशरथांनी चालवलं त्याच प्रकारे मी हे राज्य चालवतोय. कुठेही कोणावर कर लादले नाही, कुठेही कोणाला भीक मागायला लावली नाही, कुठेही कोणावरती अन्याय केला नाही, अत्याचार केला नाही, तसं ना तसंच राजा दशरथांसारखं राज्य मी चालवतोय. त्यावेळेला प्रभू रामचंद्राने एक गोष्ट भरताला सांगितली, भरत आपण सूर्यवंशी आहोत, सूर्यवंशी, आपण सूर्याचे वंशज आहोत. सूर्य ह्या पृथ्वी तलावरतून टॅक्स वसूल करतो, त्याची जाणीव तुला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी जेवढी जेवढी जागा व्यापली आहे, समुद्राने जेवढी जागा व्यापली आहे त्याच्याकडून बाष्पीभवन करून त्याच्याकडून तेवढा टॅक्स वसूल केला जातो, तेवढा सूर्य टॅक्स वसूल करतो. नदीने नदीने जेवढी जागा व्यापली असेल तिच्याकडून तेवढा टॅक्स वसूल करतो. नाल्याने जेवढी जागा व्यापली असेल त्याच्याकडून तेवढा टॅक्स वसूल करतो. तलाव असेल, कुंड असेल, डबका असेल, विहीर असेल, सर्वच बाळा आता बाकी सगळे या सर्व इंडिया आघाडीचे सर्व मान्यवर मंडळी, नेते मंडळी आणि समोर बसलेले, खऱ्या अर्थाने मी आज खरंच मी प्रसन्न झालो. म्हणजे खास करून मी दीपकला आणि ह्या लोकांना खरंच धन्यवाद देईन. खिचो ना कमान को ना तलवार निकालो, कुत्ते मुकाविले पत्थर उठालो. आज हे जे काही युवा सेनेचं वादळ या ठिकाणी तुम्ही तयार केलं, जे काही वादळ या ठिकाणी निर्माण झालंय, आता जसं आपल्याला वरुणजींनी सांगितलं की ह्या सगळ्या तिन्ही चारही पक्षांना एकत्र करायचे, त्यांचे एकत्र करून सगळे युवा तुम्ही सगळे एकत्र करा, एकत्रपणे काम करा, भागामध्ये भागाभागामध्ये जा, भागाभागामध्ये फिरा. मी निश्चितच सांगतो की फार मोठी ताकद आहे. आज या देशाला कोण जर तारू शकतो तो तो फक्त युवक तारू शकतो, युवक मोठा करू शकतो, युवक वाढवू शकतो. हे दोन जे काही दिल्लीमध्ये चंगू मंगू बसले, मी त्यांना चंगू मंगू म्हणतो, हे जे दोन काही चंगू मंगू बसले हे लुटारू आहे. मला एकाने सांगितलं होतं, ज्याचा राजा व्यापारी त्याची प्रजा भिकारी. आणि खऱ्या अर्थानं ह्या देशाला आणि ह्या संपूर्ण आपल्या राज्याला सुद्धा या व्यापाऱ्यांनी भिकेला लावून ठेवले. तुम्ही वडा वडा वड्याचं नाव काढलं, पाच रुपयाचा वडा वीस रुपयाला, वीस रुपयाला असाच नाही झाला, त्याला अठरा टक्के जीएसटी लागली त्याच्यामुळे झाला. त्याच्या पिठावर जीएसटी, त्याच्या मिठावर जीएसटी, त्याच्या पिठा म्हणजे भज्याचं पीठ लागतं, ते तेल लागतं. आजपर्यंत कुठल्याच देशामध्ये नाना या जगाच्या पाठीवरती एकही देशामध्ये अन्न धान्य जीवनावश्यक खाद्यवस्तू यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा कुठलाही टॅक्स कुठल्याही देशात लागत नाही. पण मागच्या काळात चंगू मांगूंनी लावला. आता काही काळ आम्ही त्यांचे प्रचारक होतो, आम्ही त्यांच्या बरोबर प्रचाराला मोदी मोदी मोदी, आम्हाला काय माहिती एवढा एवढं बाचकं हे बोगस निघणार आहे, एवढं नासकं मध्ये हे निघणार आहे. पण आकाशजी एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे जिवंत होते तोपर्यंत त्यांचा बापही म्हणत म्हणत नव्हता की हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व. शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला माहित असेल दोन वेळा काँग्रेसचे राष्ट्रपती हे शिवसेनेने केले आणि शिवसेनेने जाहीरपणे पाठिंबा दिला. त्याही वेळेला भाजपवाले आपल्या बरोबर होते. परंतु ज्या वेळेला यांनी बघितलं साहेब आता यांच्यामध्ये नाहीये, उद्धव साहेब एकटे आहे आणि एकटा काय करू शकतो, चौदा सालची निवडणूक लोकसभेची काढून घेतली आणि विधानसभेला शेवटच्या तोंडी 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 तोडी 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 शेवटच्या तोंडाला यांनी आमची युती तोडली आणि आम्हाला एकटं पाडलं.